बालमित्रांनो, आपण आज वेगवेगळे छान आकार शोधणार आहोत. ते आकार शोधण्यासाठी आपल्याला सगळ्यांना रविवारी शेतावर जायचं आहे. रविवारी सगळे शेतावर गेले फिरायला. फिरताना सांगितले होते भाजी गोळा करायला. पहा बरं, आता या गाण्यामधून कोणत्या भाजीतून आपल्याला कोणता आकार दिसणार आहे ते पाहायचं आहे. गाजरे आणली मोत्याने उकरून मऊ माती. गाजरे आणली मोत्याने उकरून मऊ माती. टोके त्यांची शंकू सारखी, हिरवी पाने वरती. टोके त्यांची शंकू सारखी, हिरवी पाने वरती. यशने आणली वांगेनी टोमॅटो लाल आंबट. यशने आणली वांगेनी टोमॅटो लाल आंबट. टोमॅटो छान गोल, पण वांगी जरा लांबट. टोमॅटो छान गोल, पण वांगी जरा लांबट. वेलीवरून रामूने तोडून आणल्या काकड्या. वेलीवरून रामूने तोडून आणल्या काकड्या. काही दंड गोल, पण काही कमरेत वाकड्या. काही दंड गोल, पण काही कमरेत वाकड्या. झाडावर चढून गंपूने चिंचा आणल्या तोडून. झाडावर चढून गंपूने चिंचा आणल्या तोडून. खुशीत परतली मिनी.
तिला सापडला लसूण. खुशीत परतली मिनी, तिला सापडला लसूण. बाबांनी केली भाजी, आईने केल्या भाकरी. बाबांनी केली भाजी, आईने केल्या भाकरी. झाडाखाली जेवताना मजा आली भारी. झाडाखाली जेवताना मजा आली भारी. छान, सगळ्यांनी खूप छान पद्धतीने गाण.